त्यासाठी आपल्याला आपल्या संपूर्ण गावाचे जेवढे काही आता ही सभा या ठिकाणी बोलवली, प्रमुख पदाधिकारी म्हणजे ग्रामपंचायत सदस्य असेल, विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था असेल, शाळा असेल, अंगणवाडी असतील, बचत गट असतील, म्हणजे अशा सर्व जे घटक गावाच्या विकासाकरिता प्रयत्न करीत असतात असे संपूर्ण घटक या विकासाकरिता मदत करतील आणि त्यांची काय जबाबदारी असेल, त्यांना कोणते कर्तव्य करायचे आहे या संबंधाने ही कार्यशाळा आज या ठिकाणी आयोजित केलेली आहे. म्हणजे सरपंचासाठी गावाच्या सर्वांगीण विकासाची एक प्रकारची संधी आहे. या संधीचं सोनं कसं करायचं हे आता आपल्या सगळ्यांवर अवलंबून आहे आणि त्यासाठीच आपल्या सगळ्यांना या ठिकाणी या प्रशिक्षणासाठी बोलावलेलं आहे. याचा कालावधी बघा, सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर पर्यंत आहे. सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधी म्हणजे आजची तारीख पंधरा, उद्या सोळा, म्हणजे परवापासूनच याचा शुभारंभ होत आहे. हा जो अभियान आहे या अभियानाचा सुरुवात अगदी सतरा तारखेपासून सुरू होत असून मग यामध्ये आपल्याला काय करायचं आहे नेमकं, तर आपल्या आवास योजना असेल, आपल्या ग्राम स्वच्छता असेल, मग नाल्या स्वच्छता, रोड स्वच्छता, नाल्या असतील, तर ही ग्राम स्वच्छता याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर सुंदर शाळा उभारणी, ही आपली गावाची शाळा आहे, हा पण त्याच्यामधला एक घटक आहे की शाळेचं सुद्धा आपण या ठिकाणी शाळा सुंदर कशी करता येईल यासाठी सुद्धा आपल्या.